गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या विभागाच्या अंतिम वर्षात शिक्षण घेणारे विद्यार्थी फैयाज रफिक तांबोळी यांची निवड आयट्रिपलई १०च्या Ad Hoc Committee on Entrepreneurship and Innovation Ambassador Programme 2025साठी झाली असून ही एक अतिशय गौरवाची बाब आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. एआयट्रिपलई १०च्या एसीएआय अँबॅसिडर प्रोग्राम हा आशिया आणि पॅसिफिक क्षेत्रातील उद्योजकता आणि नवकल्पना वाढवण्यासाठी इन्स्टिट्यूट ऑफ इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरकडून राबवण्यात येणारा एक उच्चस्तरीय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात फैय्याज तांबोळी यांची निवड बॉम्बे विभागांतर्गत स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथून झाली आहे. ही निवड महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महाविद्यालयांसाठी अभिमानास्पद आहे. याचा उद्देश आणि जबाबदारी पाहिली असता निवड झालेल्या अँबॅसिडरना त्यांच्या विभागात किंवा परिसरात उद्योजकता विषयक कार्यक्रम, स्टार्टअप पिचिंग स्पर्धा, नवकल्पनांवरील कार्यशाळा आणि नेटवर्किंग इव्हेंट्स आयोजित करायचे असतात. त्यासाठी आयट्रिपलईकडून संपूर्ण मार्गदर्शन, मार्गदर्शक आणि तांत्रिक पाठबळ पुरवले जाते. फैयाज यांना आता जून ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत एआयट्रिपलई अंतर्गत उद्योजकता संबंधित कार्यक्रमांचे आयोजन करायचे असून त्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करून त्यांना आयट्रिपलई रिकग्नायझेशन प्रमाणपत्र तसेच जागतिक पातळीवरील आयट्रिपलई एंटरप्रिनरशिप समिटमध्ये सहभागी होण्याची संधी दिली जाईल. फैयाज तांबोळी हे तांत्रिक उपक्रम, स्टार्टअप, इनोव्हेशन आणि विद्यार्थी संघटनांमध्ये सातत्याने कार्यरत आहेत. आयट्रिपलई स्टुडंट ब्रांचचे सक्रिय सदस्य म्हणून त्यांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय उपक्रमांमध्ये सहभाग नोंदवला. यामुळे नेतृत्वगुण, संघटन कौशल्य आणि नवोन्मेषी दृष्टिकोनाने अनेक उपक्रम त्यांनी यशस्वीरित्या राबवले आहेत. फैयाजच्या या निवडीमुळे आमच्या महाविद्यालयाच्या नावात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. ग्रामीण भागातून अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय पातळीवरील निवड म्हणजे गुणवत्तेचा, चिकाटीचा आणि आत्मविश्वासाचा विजय आहे, असे मत आयट्रिपलईच्या समन्वयिका प्राध्यापिका स्मिता गावडे यांनी व्यक्त केले. फैयाज तांबोळी यांची ही निवड केवळ वैयक्तिक यश नसून संपूर्ण महाविद्यालय, शिक्षक, विद्यार्थी आणि परिसरासाठी प्रेरणादायी घटना आहे. या यशामुळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना जागतिक व्यासपीठावर आपले स्थान निर्माण करण्यासाठी आणखी संधी उपलब्ध होतील. फैयाज तांबोळी यांना स्वेरीचे संस्थापक व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर VP Ronge यांच्या नियोजनात्मक मार्गदर्शनाखाली स्वेरीचे कॅम्पस इन्चार्ज डॉक्टर MM Pawar यांच्या सहकार्याने उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या नेतृत्वाखाली ENTC विभागाचे प्रमुख डॉक्टर सुमंत आनंद तसेच आयट्रिपलई शाखेचे सल्लागार डॉक्टर महेश मठपती यांचे मार्गदर्शन लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.